वडेराय बाक्का या आपला सन्मान होता. शबास, वा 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 वा. काल तुला सांगितलं होतं बाळ्या, उलटी जंप घेताना फार जमिनीपर्यंत येस शरीर तुझं मागे येत नाही, डोक्यावर जाशील, कळसावर मुडशील.
ए ही
काल सांगितलं तर तुला वडेराय बाक्का. सचिन लक्ष द्या पोराकडं, उलटी जंप घेताना कच्चा टाकतोय तो.
ए ही
देवराष्ट्राचे पलवान जमदाडे का
ए पोरग कुठं आहे ती? हे पैसे
भोसले, देवराष्ट्राचे देवराष्ट्राचे पलवान भोसले वस्ता आपला सन्मान होता.
कोणाचा आहे?
देवराष्ट्राचे पप्पू तामकडे आपला सन्मान होता. या पप्पू तामकडे. अभिजित मोरे वस्ता आदर्श कुस्ती संकुलन
ए विसल्याच पण करतोय. हा तिथं राहत कर, नीट कर आणि मोबाईल मध्ये बघून कर, नाहीतर माती सगळी चालू कर, झूम कर, ए झूम कर कर
भोसले वस्ताद देवराष्ट्रीकर यांचा सन्मान इथं पार पडतोय. पाटील देवराष्ट्रीकर यांचा सन्मान इथं पार पडतोय.
विसल्या मग.
धन्यवाद. लाल मातीतील या अस्सल ताऱ्यांचा घनवड यात्रा उत्सव कमिटी आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं मानाचं श्रीफळ देऊन घोर सन्मानित पार पडला.
साडेतीनशे.
गुजले मामा, गुजले मामा आपला सन्मान होतो. या लेंगरेकर गुजले मामा उठा. लेंगरेचे गुजले मामा. पैलवान आता थांबू नका, आता पैलवान थांबू नका. ज्याच्या कुस्त्या नोंदवले ते चला, लाईटची सुविधा नाही, डोळ्याच्या उजेडानं मैदान पार पडणार. प्रथमेश मदने कान्नरवाडीचा हात वरती कर. महान पलवान स्वर्गीय शिवाजी मदनेचा नातू बेनापूरला सराव करतो. कैलासवासी बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा विरुद्ध
कुस्त्या लावून घ्या, कुस्त्या लावून घ्या, दोनच कुस्त्या चालू आहे फक्त.
श्रीराम कुस्ती संकुलन विकास सभापती हनुमंत तामकडे गोरख तामकडेचा पट्टा अशी कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
कुस्त्या लावायच्या लवकर संबंधित लोकांनी. पैलवानाने उठाव, बजेट संपत आलं या.
हा तुम्ही हातात बंडल धरलाय, पोरं म्हणतात लय पैसे आहेत अजून.
हे दोनशे नोट आहे त्या फक्त.
त्या दोनशेच्या नोटाकडेच माणसं बघायला लागले सगळे.
ए मोबाईल आडवा करून शूटिंग करते तुझ्या पान
ओका पलवान
असू दे आता.
आलं मोडे आडवा
सूर्य मावळ तिकडे गेला का ती बंडल पिशवीत जाऊन पिशवी यात्रा कमिटी गावात जाणार आहे.
झूम होतं का
चला
इसलेच नाही करत मी.
नकोच की मग विसल्याच करू नको.
हा घ्या निर्णय, तुम्ही घ्यायचा, तुम्ही घ्यायचा निर्णय. हे उठा उठा, चला सुद्धा.
हॅलो, आत असणाऱ्या पंचाने आपापले निर्णय त्यांनी काय केले व्यवस्थित.
बरोबर आहे गुरुजी, एक नंबर. आडव्या हाताची पकड. ओ वडे रायबागकर.